मातीत हिरवं पीक काढतो मी, अखंड भारत डोळ्यात बघतो, मी अखंड भारत डोळ्यात बघतो. संतोष रामचंद्र जाधव, शहापूर, जिल्हा ठाणे. कवितेचं शीर्षक आहे शोधतो मी. की पावसात भिजलो सर्वांगाने ती छत्री शोधतो मी. की पावसात भिजलो सर्वांगाने ती छत्री शोधतो मी. मारली जिनं पहिली मिठी ती प्रियशी शोधतो मी. की पावसात भिजलो सर्वांगाने ती छत्री शोधतो मी. मारली जिने पहिली मिठी ती प्रियशी शोधतो मी. मारला पहिला घोट दारूचा, की मारला पहिला घोट दारूचा ती बाटली शोधतो मी. थुंकून केला पसारा सारा ती पिचकारी शोधतो मी. चार बोट शाबूत ठेवून नाही, चार बोट शाबूत ठेवून उजवा अंगठा शोधतो मी. सूर्यपुत्र उपेक्षित ठरला तो कौतेय शोधतो मी. आणि शेणा भरली साडी साऊची, शेणा भरली साडी साऊची पुण्यामध्ये शोधतो मी. घेऊन आलो शब्द फुलांना ती शाळा शोधतो मी. की शेणा भरली साडी साऊची पुण्यामध्ये शोधतो मी. घेऊन आलो शब्द फुलेंना ती शाळा शोधतो मी. राम लिहिलं ज्या दगडावर, की राम लिहिलं ज्या दगडावर ती साक्षरता शोधतो मी. की राम लिहिलं ज्या दगडावर ती साक्षरता शोधतो मी. केली बंदी शिक्षणाला ती रीत भात शोधतो मी. काढली आतडी अफजल्याची, की काढली आतडी अफजल्याची वाघ नखे ती शोधतो मी. की काढली आतडी अफजल्याची वाघ नखे ती शोधतो मी. गुपित सांगिले परकियाला तो गणोजी शोधतो. की काढली आतडी अफजल्याची वाघ नखे ती शोधतो मी. गुपित सांगितले परक्याला तो गणोजी शोधतो मी. लिहिले संविधान जिने, लिहिले संविधान जिने ती लेखणी शोधतो मी. दिला मानवा अधिकार तो भीम शोधतो मी. का लिहिले संविधान जिने ती लेखणी शोधतो मी. दिला मानवा अधिकार तो भीम शोधतो मी. केली चिकित्सा विचाराने, की केली चिकित्सा विचाराने तो निकष शोधतो मी. लिहिली ज्याने कविता विद्रोही तो संतोष शोधतो मी. लिहिली कविता ज्याने तो संतोष शोधतो मी. धन्यवाद.